आणखी एक बातमी. राज्यसभेच्या पोटनिवडणुकीसाठी भाजपनं महाराष्ट्रामधून Dhairyashil Patil यांना उमेदवारी दिली आहे. भाजपनं याबाबतची अधिकृत घोषणाही केली आहे. गेल्याच वर्षी रायगड जिल्ह्यामध्ये Dhairyashil Patil हे शेतकरी कामगार पक्षामधून भाजपमध्ये डेरे दाखल झाले. त्यानंतर आता त्यांची वर्णी राज्यसभेवर लागणार आहे. राज्यसभा पोटनिवडणुकीचा अर्ज दाखल करण्याचा उद्याचा शेवटचा दिवस आहे. उदयनराजे भोसले यांचा लोकसभेच्या निवडणुकीत विजय झाल्यानंतर त्यांना राज्यसभेची उमेदवारी सोडावी लागली होती. त्यामुळे राज्यसभेची एक जागा रिक्त झाली होती. याच जागेवर भाजपकडून Dhairyashil Patil यांना उमेदवारी देण्यात आली आहे. Dhairyashil Patil यांचा थोडक्यात परिचय करून घेऊयात. 2023 मध्ये Dhairyashil Patil यांनी शेकापमधून शेतकरी कामगार पक्षामधून भाजपमध्ये प्रवेश केला. पेण मतदारसंघाचं ते विधानसभेमध्ये प्रतिनिधित्व करत होते. 2014 साली ते निवडून आले होते. 2019 साली त्यांचा विधानसभेच्या निवडणुकीमध्ये पराभव झाला. शेतकरी हक्कासाठी लढणारे नेते अशी Dhairyashil Patil यांची ओळख आहे. 2014 मध्ये Dhairyashil Patil हे पेण विधानसभा मतदारसंघामधून निवडून आले होते, विजयी झाले होते. याच लढतीमध्ये भाजपचा उमेदवार 5व्या क्रमांकावर होता. 2019ला मात्र चित्र बदललं आणि पेण विधानसभा मतदारसंघामधून Dhairyashil Patil यांचा पराभव झाला आणि निवडून येणारे उमेदवार होते भाजपचे. 2024च्या विधानसभा निवडणुकांपूर्वी भाजपकडून राज्यसभेची उमेदवारी त्यांना देण्यात आलेली आहे. त्यामुळे भाजपनं इथं पाया मजबूत करण्याचा प्रयत्न केलाय.